सभागृहात जमलेले वैजापूरचे सर्व कडवट निष्ठावान शिवसैनिक, अत्यंत शांतपणे आपण बसलेला आहात. ही शांतता आपल्याला शोभत नाही. आपण चळवळे आहोत, आपण थोडे गोंधळी सुद्धा आहोत आणि आता विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्यामुळे आपल्या गोंधळाला सुरुवात होईल. वैजापूर हा शिवसेनेचा निष्ठावंतांचा बालेकिल्ला आहे. आले आणि गेले, संपले, पण शिवसेनेचा भगवा या वैजापूरवर कायम फडकत राहिल्याचं आम्ही पाहिलेलं आहे. यावेळी सुद्धा जे चाळीस गद्दार गेले त्यातला एक वैजापूरचा आहे. काय करणार त्या गद्दाराचं तुम्ही? हा वैजापूरला लागलेला गद्दारीचा कलंक आपल्याला पुसायचा आहे, नष्ट करायचा आहे, गाडायचा आहे आणि पुन्हा एकदा या वैजापूरवर माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा हा भगवा झेंडा, ही शिवसेना आपल्याला विजयी करायची आहे. हा जो शिवसंवाद दौरा आहे ही त्याची सुरुवात आहे. आज सकाळी उद्धवजी शिर्डीला उतरले, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि साईबाबांचा एक मंत्र आहे तो तिथे लावलेलाच आहे, श्रद्धा आणि सबुरी. आमची श्रद्धा आता जरूर आहे पण सबुरी संपलेली आहे आणि आम्ही वाट बघतोय की निवडणुका कधी येतात विधानसभेच्या आणि ज्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचं नाव बदनाम केलं अशा चाळीस गद्दारांना ते आहेत त्या ठिकाणी कायमचे कसे गाडतोय याची पूर्ण तयारी आता होताना दिसते. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे नेते, या महाराष्ट्राचे नेते, या देशाचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब इथे उपस्थित आहेत.
हा शिवसंवाद दौरा फक्त वैजापूर पुरता मर्यादित नाही. उद्धव साहेब संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतायत आणि या राज्याच्या सर्व थरातून उद्धव ठाकरे साहेबांना जो प्रतिसाद मिळतोय, जे प्रेम मिळतंय, ते पाहिल्यावर माझ्या मनामध्ये कोणती शंका नाही की या राज्याच्या नेतृत्वाची सूत्र पुन्हा एकदा शिवसेनेकडे आणि उद्धव ठाकरे साहेबांकडे आल्याशिवाय राहणार नाही. नवीन नवीन योजना सुरू आहेत. पंधराशे रुपयात बहिणींना विकत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे मतांसाठी. लाडक्या बहिणींचा विषय सुरू आहे. पण या महाराष्ट्रामध्ये एकमेव लाडका भाऊ, लाडका मुलगा कोणी असेल तर अकरा कोटी जनतेचा एकमेव लाडका नेता आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरे. आणि ज्या दिवशी हा तुमचा आमचा लाडका नेता सत्तेवर येईल, पुन्हा मुख्यमंत्री होईल, त्या दिवशी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला पुन्हा सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मग शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, निवृत्त शिक्षक असतील, निवृत्त सैनिक असतील, महिला असतील, प्रत्येकाचा विचार करून राज्य करणारा एकमेव नेता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आला गेल्या काही वर्षात, त्यांचं नाव उद्धव ठाकरे. आम्ही मगाशी जुन्या पेन्शनच्या संदर्भात जे आंदोलन सुरू होतं त्या कार्यक्रमाला गेलो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो कर्मचारी तिथे उपस्थित होते, हजारो लाखो कर्मचारी उपस्थित होते आणि त्या लाखो कर्मचाऱ्याने सुद्धा वचन दिलं, उद्धव साहेब तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, हे राज्य तुमच्या हातात येऊ द्या. हे राज्य आमच्या जेव्हा हातात होतं तेव्हा माननीय उद्धव साहेबांनी सगळ्यांची चिंता वाहिली. करोनासारखं संकट संपूर्ण देशामध्ये थैमान घालत होतं. राज्या राज्यामध्ये प्रेतांचे खच पडले होते. नरेंद्र मोदींच्या राज्यात, योगी आदित्यनाथच्या राज्यामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये हजारो करोनाग्रस्त मृतांची प्रेत ही नदीमध्ये, गंगेमध्ये सोडली जात होती. त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये आमच्या कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून माननीय उद्धव ठाकरे वर्षा बंगल्यावरून आपल्या प्रत्येक घरातल्या कुटुंबाच्या सदस्याची काळजी घेत होते. आमचे त्यांनी प्राण वाचवले, आम्हाला आधार दिला. आणि जेव्हा हा आमचा नेता आजारी पडला तेव्हा या चाळीस गद्दारांनी उद्धवजींच्या पाठीत खंजीर खंजीर खुपसून या महाराष्ट्रातलं सरकार पाडलं. याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे, याचा सूड आपल्याला घ्यायचा आहे.
मराठवाड्यामध्ये मी पाहतोय, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे उद्धवजी. काही ठिकाणी प्रचंड पूर आहे, महापूर आहे, शेतं वाहून गेली आहेत, घरदारं वाहून गेली. पंधरा दिवसापूर्वी आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी स्वतः, अंबादासजी दानवे, आम्ही सगळे <coughs> या राज मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये फिरलो, पण सरकार अद्याप आलं नाही, बांधावर आलं नाही. शिवसेना बांधावर पोचली. या राज्याचे कृषी मंत्री मराठवाड्यातले ते पूरग्रस्तांची पाहणी करायला आले, पण खाली चिखल आहे म्हणून गाडीमध्ये उतरायला तयार नव्हते. आपल्या पायाला माती लागेल म्हणून जो कृषी मंत्री गाडीतून खाली उतरत नाही, अशा लोकांचं राज्य या महाराष्ट्रात आहे. हे आपल्याला राज्य घालवावं लागेल. हे राज्य यासाठी आपल्याला निर्माण करावं लागेल नव्यानं, कारण या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा अपमान होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जे राज्य पाळत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे एक पुतळा हे सरकार रक्षण करू शकलं नाही. आमच्या मालवणमध्ये, कोकणामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणार हे सरकार. अठरा कोटी पुतळ्याला मंजूर झाले आणि बारा लाखात पुतळा उभा केला आणि सहा महिन्यामध्ये वाराच्या एका झुळकीने पुतळा पडला. ही शिवाजी महाराजांची अवस्था ज्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे ते राज्य आम्हाला आमचं वाटत नाही. म्हणून हे राज्य आपल्याला नव्याने उभं केलं पाहिजे आणि या राज्याची सूत्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेच्या हातात, उद्धव ठाकरे साहेबांच्या हातात दिले पाहिजे, तरच हे राज्य पुन्हा उभं राहील. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर या मराठवाड्यानं जीवापाड प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरेंनी मराठवाड्यावर प्रेम केलं आणि पुन्हा एकदा तीच वेळ आलेली आहे की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीशी या मराठवाड्यानं पुन्हा एकदा खंबीरपणे उभं राहावं आणि या महाराष्ट्राच्या निर्मितीच्या कार्यामध्ये योगदान द्यावं. आणि वैजापूरकरांची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. एक एक आमदार निवडून देण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आणि वैजापूरच्या जनतेला माझं आव्हान आहे की सभा होतील, मोर्चे निघतील, आंदोलनं होतील, पण आजपासून आपण सगळ्यांनी घराघरात पोचलं पाहिजे, मशाल पोचवायला पाहिजे. आणि हा भगवा झेंडा सुद्धा फक्त शिवसेनेचा आहे, गद्दारांचा नाही, हे सांगायला पाहिजे. हे तुम्ही कराल याची मला खात्री आहे. आणि आम्ही पुन्हा येऊ, ते पुन्हा यासाठी येऊ की वैजापूरचा आमदार जो इथे विजयी होणार आहे त्याचा विजय मेळाव्याला येऊ, त्याच्या प्रचाराला येऊ. जय हिंद, जय maharashtra.